चालू करू ठेव.
नमस्कार शेतकऱ्याच्या युट्यूब चॅनलवरती मी अजय तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. आपण आलोय मोडनिंब गाय बाजारामध्ये. प्रत्येक शनिवारी आपण बघता बाजारातले व्हिडिओ असतात. समोर आपल्याला दिसतंय अण्णा ढाणे यांच्या दावणीतलं कालवड आहे बघा. दाताला मामा कसं आहे?
सहा दात सहा दात.
सहा दात कालवड आहे बघा. एकदम जहाल लागलेलं. किती चालेल पहिल्या वेताला?
पहिला रोलाच नऊ पिळलेला आहे, दुसऱ्यांदा हम्म सहा दात.
नऊ दहा पिल्ल आहे, आता दुसऱ्यांदा आहे. दहा बारा दहा बारा चालेल.
हो, दहा लिटरच्या पुढेच पिळायला पाहिजे.
काय सांगता किंमत?
म्हणजे एकवीस.
एकवीस फायनल, कमी जास्त होईल,
फायनल पाच कमी जास्त लाखाच्या आत.
लाखाच्या आत होईल बघा. आज किती गाय आणलेत?
आज चार जाईल, आज नाही काय लय घरी ठेवले त्या काय आज.
चार आणलेत. हे बघा, हे चार कालवडी आहेत त्यांच्या दावणीतल्या. लाखाच्या आतनं सगळ्या कालवडी येतेल्या. ही शिंगट आहे, ही बादी व्यायला झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. मोडनिंब गाय बाजार आपण लावे. तुमच्याकडलं आहे? तुमचं तुझं कुठलं आहे? पलीकडली. किती वेळ येताच आहे? तिसऱ्यांदा आहे. काय सांगताय? ऐंशी हजार. कमी जास्त होईल अजून. नंबर सांगा की.
सत्याहत्तर सदुसष्ट झिरो चार बावीस शहाण्णव
सत्याहत्तर सदुसष्ट झिरो चार बावीस शहाण्णव. दूध किती देईल?
अकरा बारा लिटर.
अकरा बारा लिटर देईल बघा. एकदम शेतकऱ्याची गाय, आपल्या भागातली गाय आहे. कॉल करू शकता. अजून किती टाइम घेईल? दहा बारा दिवस टाइम.
शेतकरी मित्रांनो, ह्या गाईचा लाईव्ह व्यवहार आपण बघतोय.
गिरायक चालू आहे, नोट घेतलेली आहे.
दूध असलं तर न्या, नाही तर
कितीला सुटेल कमेंटमध्ये सांगा. दुसऱ्या त्याचं वासरू आहे, अजून टाइम आहे.
सहा दात.
साधाच आहे.
हा,
काय कसा व्यवहारचा काय?
पंच्याण्णवला वासरू मागते तिला, एक पाच म्हणले त्यांना.
बर बर बर
होईल यावर कुठं तरी आड्याला.
आड्यामध्ये होईल.
बर, थोड्यात अडकला आता व्यवहार, असं लय काय नाही. सकाळपासून दोन गिरायक झाले, एकानं एक्क्याण्णवला मागितलं, एकानं पंच्याण्णवला मागितले.
ह्याला बर
पंच्याण्णव वाल्याची बायकी उदार असल्यामुळे थांबली.
बर.
हा,
शास्त्र जोरात आहे.
शास्त्र अं, चारी सड काळी, जे अं, म्हणजे आजाराला बळी न पडणारे.
हा हम्म
बर. पुन्हा त्या सडातलं अंतर, जात, पॅच वासराची. आणि हे काय विशेष म्हणजे वासरू काल चार वाजता सगळं झाडून पिळून आणलेलं, म्हणजे याला काय तटवलेलं नाही.
पिळून आणले, तटवलेलं नाही, बरोबर आहे.
बर. म्हणून तटवून आणलं असतं तर अजून वेगळं दिसलं असतं.
कधी येते?
काल सकाळी येते.
गिरायक बघा किती आहे,
क्लिअर झालाय तो, कालवड झालाय त्याला.
कालवड आहे खाली.
हो,
जात कुठली ह्या कारवडाची?
ही प्युअर एच एफ मधलं वासरू.
प्युअर मधलं शंभर टक्के.
शंभर टक्क्यातलं.
शेतकरी मित्रांनो, या कारवडाची किती काय किती सांगता येईल?
ही ए बी एस वासरू आहे, त्या मालकांना सवय आहे की ती कधी शिंग जाळत हा, त्यांचा गोठा मोठा आहे, त्यांच्या अख्ख्या गोठ्यात गाईची शिंग कधी जाळली जात नाही.
शिंग जाळत
बर, म्हणजे काय आहे ते नैसर्गिक.
हा, हे नैसर्गिकच हे बी वासरू.
एच एफ मधलं आज ए बी एसचं वासरू आहे बघा, शिंग जाळलेले नाहीत फक्त. तर ए बी एस आणि आपलं एच एफ दोन्ही पण एच एफ आहेत, फक्त ए बी एस सिमेंटचं आणि एच एफ मधलं फरक बघू शकता तुम्ही. हाईट
हे कारवडा आहे तोपर्यंत आपण अं, बघा कारवड कसा आहे, सडांग वगैरे अंतर व्यवस्थित आहे.
बाजारातली पहिली भवानी झाली बघा, शिंग करायला चालू आहे. गाय बघू शकता, कासाला दिले अजून. तर कशी गेली आहे, काय किंमत, काय दर पडला आज बाजारातला, तो आपण बघणार आहे. चला तर मग आपण बघूया. कशी घेतली भैया? एकाहत्तर हजार फक्त. दाताला कसे? चार दात आहे. आणि वेत दुसऱ्यांदा आहे. एकदम मापात गाय मिळाली बघा तुम्हाला, एकदम जोरात. एकाहत्तर हजार फक्त, बघू शकता, एकाहत्तर हजार फक्त. मोडनिंब गाय बाजार.
जाऊ शिवा आता. शिवाला झालं तर झाला की जर आता झालं की जाऊ जाऊ शिवा.
शेतकरी
जावा शिवाराव मुंबईत गेल्यावर तुम्हाला जावा शिवा झाला अंदाज आहे. आहे का पण मोकळं तुमचं? पण मोकळं आहे का फक्त सांगा.
एक नंबर वासरू आहे बघा, बाजारातलं शेतकऱ्याचं वासरू आहे.
शिवा अहो काय बोलणार शिवा तुम्ही तुम्ही शिवा कपडे बांधून जावा तुम्ही. जावा शिवा जावा राव ऐकायचं जावा. वर बाजू की नाही बघा चालू केलं वर बाजू. वर एक रुपया नाही तुम्हाला पटलं शिवा तर शिवा. जावा शिवा सकाळ सकाळ घ्या पैसे रोख जावा. राव ही बघी असतात दिसतं इकडे तिकडे बघा शिवा.
म्हणजे काय विषय आहे तेव्हा?
शिवता का ना जावा टाका तुम्ही जावा शिवा घ्या पैसे बघ तुम्ही. जावा शिवा. कुठलं ते हजार रुपये हजार रुपये द्या आणि ते झाडावर तोडायला तू हा मग काय म्हणा शेवट शेवट काय शेवट काय सव्वा पाचशे वर शिव जावा घ्या दोन हजार वर शिवा. गोटे खेळत नाही घ्या तिकडे.
शिवलं बा.
तीन तास झाला आबा तुम्ही मानते मग उगा ते पाहुणा मला मला घ्यायचा म्हणा, मी लोट काढत नव्हतो. हा.
कसं घेतलं? कसं घेतलं?
पुढे या की इकडे.
कसं घेतलं सांगा.
एक पाच लाख.
एक लाख पाच ला घेतलं.
हा.
दाताला?
साडे.
सायदा ते एक नंबर झाल वासरू आहे. किती चालेल?
हा, बारा बारा.
बारा बारा चालेल. एक लाख पाच ला बघा, एकदम ठेप्याला जोरात. पुढं जागा बघा, एकदम पाठीचा कणा ताट, लांबी रुंदी चेक करून घ्या. चालू आहे झाल वास एक पाच.
झालं की कुठं आहे?
घेतला का?
ये की बघायला मग.
वर वर नाप
हा.
कळत नाही, वळत नाही.